तुम्हाला हे माहीत आहे का? आपल्या सर्वांकडेच लिंबाचा खूप वापर होतो. उन्हाळ्यात तर ती खूप लागतात आपल्याला, सरबत वगैरे करतो आपण, लोणचं करतो, पण ती जास्त दिवस न टिकत नाही. फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवा. तर आपण काय करायचं, ती जास्त दिवस टिकण्यासाठी स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशी कपड्याने चांगली पुसून घ्यायची. नंतर आपण जेवणाला जे तेल वापरतो फोडणीसाठी ते 1-2 चमचे घ्यायचे आणि ते यांना ना असं लावायचं, लिंबाला असं चोळून ठेवायचं आणि अशी डब्यामध्ये ठेवायची. आणि डबा बंद करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, कारलं म्हटलं की कडू. काही कारली असतात ती खूप कडू लागतात आणि काही कमी कडू लागतात. तुम्ही भाजी करून बघा. त्यापैकी ही बघा, ही कारली जी आहेत ना, यांच्या शिरा, म्हणजे मी याला दात बोलते असे, हे दात यांचे हे असे लांब लांब असतात. आणि काही जी कारली असतात ना त्यांचे हे या शिरा, हे जे दात असतात ना ते खूप असे जवळजवळ असतात, हे एवढे मोठे मोठेही नसतात, ती खूप कडू असतात चवीला आणि ही त्या मानाने एवढी कडू नसतात. ह्याची भाजी कडू होत नाही. त्याचप्रमाणे सुरणही दोन प्रकारचा असतो. एक हा जो आहे तो सफेद आहे पूर्ण आणि दुसरा जो असतो ना तो असा लाल असतो. हा बघा, हा सफेद आहे, तर तो लाल असतो ना त्याला खूप खाज असते. याला तुम्ही असं धुतला, तसं चोळलं तरी तुमच्या हाताला ना खाज लागणार नाही किंवा खातानाही खाज लागणार नाही. हा लाल सुरण आहे. तर कापताना पण ना हा पटकन कापला जात नाही आणि करकर असा आवाज येतो आणि हातालाही खाज लागते. आणि हा आहे ना सफेद सुरण, हातालाही खाज लागणार नाही आणि हा असा पटकन कापला जातो.
असा कापला जातो आणि हातालाही खाज लागत नाही. हा भाजी करताना शिजला पण पटकन जाणार आणि हा लवकर शिजणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही हे सगळं नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.